जातीय भेदभाव कमी करून सर्व धर्मात समानता यावी या दृष्टिकोनातून सुरू करण्यात आलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकात्मिक आंतरराज्यीय विवाह योजना अचानक बंद करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाची स्वायत्त संस्था असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या वतीने दोन हजार चौदा ते पंधरा पासून ही योजना सुरू होती, परंतु कुठलंही कारण न देता ही योजना बंद करण्यात आली आहे. विशेष म्हणजे राज्याच्या सामाजिक न्याय विभागाकडे या योजनेसाठी अर्ज करणाऱ्यांना योजना बंद झाल्याचं थेट पत्रच दिलं जात आहे. मात्र ही योजना काय होती आणि त्याचा लाभ कोणाला मिळत होता ते पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर ही योजना काय होती? केंद्र सरकारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकात्मिक आंतरराज्यीय विवाह योजनेच्या माध्यमातून आंतरजातीय विवाह केलेल्या दाम्पत्यास दोन लाख पन्नास हजार रुपये इतकं अर्थसहाय्य दिलं जात होतं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आंतरजातीय विवाही दाम्पत्यापैकी एक व्यक्ती अनुसूचित जातीची असणं आवश्यक होतं. विवाहाच्या एक वर्षाच्या आत परिपूर्ण प्रस्ताव सादर करणं आणि राज्याच्या समाज कल्याण विभागाकडनं अर्ज करणं आवश्यक होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या संकेतस्थळावर आजही ही योजना सुरू असल्याचं दर्शवलं जात आहे, परंतु पात्र अर्जदारांना समाज कल्याण विभागाकडनं पत्र पाठवून ही योजना बंद झाल्याचं कळवण्यात आलंय. तसेच सामाजिक न्याय आयुक्तालयानेही सर्व जिल्ह्यांच्या समाज कल्याण अधिकाऱ्यांना ही योजना बंद झाल्याचं पत्र पाठवलंय. राज्याचे समाज कल्याण आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांनी जारी केलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन नवी दिल्ली यांनी त्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकात्मिक आंतरराज्यीय विवाह योजनेअंतर्गत लाभ देणं बंद केले. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांनी या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्याबाबत अर्ज केला आहे त्यांना राज्यस्तरीय आंतरजातीय विवाह योजनेचा लाभ देण्यात आलेला नाही. अशा लाभार्थ्यांना राज्यस्तरीय आंतरजातीय विवाह योजनेचा लाभ नाकारणं संयुक्तिक नाही असं शासनानं कळवलंय. याबाबत सक्षम प्राधिकरणांची खात्री झाल्यास संबंधित लाभार्थी यांना राज्यस्तरीय आंतरजातीय विवाह योजनेचा लाभ देण्याबाबत शासनाने निर्देश दिले. तर या आंतरजातीय विवाहाचं प्रमाण किती आहे? आंतरजातीय विवाहाचं प्रमाण पाच टक्के आहे. जात धर्माच्या भिंती भेदून विवाह करण्याचं प्रमाण आजही कमी आहे. अनेक संस्थांच्या अहवालानुसार भारतात हे प्रमाण केवळ पाच टक्के आहे. तर या योजनेची सद्यस्थिती पाहूया. तर या योजनेचा उद्देश होता समाजात जातीय भेदभावाला आळा घालणं, एकात्मतेची भावना वाढवणं. या योजनेचा लाभ या योजनेत आंतरजातीय विवाह करणाऱ्या दाम्पत्यापैकी एका व्यक्तीला अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासलेल्या जाती किंवा भटक्या जमातीमधील असणं आवश्यक होतं. या योजनेत केंद्र सरकारकडून पंचवीस हजार रुपये तर राज्य सरकारकडून पंचवीस हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान म्हणून दिलं जात होतं. तर या योजनेतील बदल काय झालाय? केंद्र सरकारने एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून ही योजना बंद केली आहे. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीवर परिणाम झालाय. आंतरजातीय विवाह योजना आता बंद झाल्यामुळे या योजनेत मिळणाऱ्या आर्थिक मदतीची अपेक्षा आता करता येणार नाहीये. आजच्या काळात लोक किती सुशिक्षित असले तरी, पुढारले असले तरी लग्नाच्या बाबतीत बहुतेक लोक अजूनही त्यांच्याच जातीत लग्न करणं पसंत करतात. बदलत्या काळानुसार आंतरजातीय विवाहाची संख्या वाढत असली तरी ती अजूनही फारशी सामान्य झालेली नाही. हा जातीय भेदभाव दूर करण्यासाठी आणि आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारकडून एक योजना चालवली जात होती. या योजनेअंतर्गत आंतरजातीय विवाह करणाऱ्या नवविवाहित जोडप्याला सरकारकडून अडीच लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत दिली जात होती. मात्र हे अनुदान बंद झाल्यामुळे आंतरजातीय लग्न करणाऱ्या जोडप्यांना कोणाचा आधार मिळणार हे येणारा काळच ठरवणार.
केंद्र सरकारने ही योजना बंद केल्यामुळे आंतरजातीय लग्न करणाऱ्यांचं प्रमाण कमी होईल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.